नमस्कार मित्रांनो, YP Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघूया सांगली जिल्हा पोलीस या ठिकाणी जो काही 23 सप्टेंबर 2021 रोजी पोलीस शिपाई कॉन्स्टेबल म्हणजे या पदासाठी जो काही पेपर झालेला आहे 23 सप्टेंबर 2021 रोजी, त्याची आन्सर की स्पष्टीकरणासह या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेऊया. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, जेणेकरून पोलीस भरतीविषयक जे नवनवीन व्हिडिओ असतील ते तुमच्याकडनं मिस होणार नाहीत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण GKचे जे काही 25 प्रश्न आहेत ते स्पष्टीकरणासह घेतलेले आहे. तुम्ही बघितले नसेल, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावर क्लिक करून जे काही GKचं स्पष्टीकरण आहे ते तुम्ही बघू शकता. आता या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न आहे ते स्पष्टीकरणासह घेऊया. मित्रांनो, जो काही सांगली या ठिकाणी पोलीस शिपाई कॉन्स्टेबल या पदासाठीचा जो पेपर झालेला 23 सप्टेंबर 2021 रोजी, त्या पेपरमधले मॅक्झिमम जे काही मराठी GKचे प्रश्न आहे तर जशाच तशी या पुस्तकामधून आलेला आहे. त्याचा पुरावा तुम्ही त्या ठिकाणी ज्या उमेदवारांकडे पुस्तक असेल त्यांनी नक्कीच व्हॉट्सअपला मला पाठवायचा आहे. पोलीस भरती 572 प्रश्नपत्रिका संच, यामध्ये महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे 18,210 प्लस प्रश्नांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. 2018च्या संपूर्ण प्रश्नपत्रिकेचं स्पष्टीकरणासहित उत्तर यामध्ये देण्यात आलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2 ऑगस्ट 2021 पर्यंत जे काही चालू घडामोडी आहे त्या चालू घडामोडीचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि संपूर्णतः सुधारित ही तिसरी आवृत्ती असणार आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे विठ्ठल राऊतवार सरांचं आणि या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध आहे आणि ऑनलाईनची लिंकही तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरनं तुम्ही ऑनलाईनचे तुमचं बुक आहे ते या ठिकाणी प्रत आजच बुक करू शकता आणि या संधीचा फायदा घेऊ शकता. बघा मित्रांनो, यामधले जे काही GKचे 1 ते 25 आहे ते आपण घेतलेले आहेत. त्यानंतर 26 पासून मराठी व्याकरणाचे जे 25 प्रश्न आहे 26 ते 50 या दरम्यान विचारलेले आहे. यामधला 26वा जो मराठीचा प्रश्न आहे तो बघूया. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्नथोर त्याशी अंकुशाचा मार, या कडव्याचं अलंकार कोणता? अलंकारावर काय सांगितलं या ठिकाणी दृष्टांत अलंकार आहे. ऑप्शन क्रमांक क दृष्टांत अलंकार याचा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न बघूया, मराठीत किती वचन आहेत? आता मराठीत जर वचनाचा विचार केला तर मराठीमध्ये 2 वचन आहेत, एक आहेत एक वचन आणि दुसरं आहे अनेक वचन. ठीक आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी 2 वचन आहेत, अनेक वचन, त्यालाच आपण बहुवचन सुद्धा नाव देतो. दुसरं एक वचन आणि एक अनेक वचन असे 2 वचन आहेत. ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न, मी रोज काम करत जाईल हा वाक्य कसला प्रकार आहे? मी रोज काम करत जाईल भविष्यकाळातील क्रिया आहे. आता मी रोज काम करत जाईल ऑप्शन बघा, साधा भविष्य, त्यानंतर पूर्ण भविष्य, त्यानंतर अपूर्ण भविष्य आणि चालू पूर्ण भविष्य. तर मी रोज काम करत जाईल चालू पूर्ण भविष्य काळ आहे. ऑप्शन क्रमांक डी या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न, गंभीर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? अवखळ, साव, असुर आणि अजान. तर गंभीरचा विरुद्धार्थी असणार आहे अवखळ. ऑप्शन क्रमांक अ अवखळ याचा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा जो प्रश्न आहे तो बघूया, या ठिकाणी म्हण दिलेली आहे, ते म्हण पूर्ण करायची आहे. आधी शिदोरी मग डॅश डॅश, तर आधी शिदोरी मग जेजुरी, ऑप्शन क्रमांक अ या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. जसंच की आपण म्हणतो आधी पोटोबा मग विठोबा, अशाच पद्धतीने आधी शिदोरी मग जेजुरी, ऑप्शन क्रमांक अ याचं योग्य उत्तर आहे जेजुरी. यानंतर समोरचा प्रश्न बघूया. कमलनयन रामाला पाहून सीतेला आनंद झाला, सदर वाक्यात अधोरेखित शब्दाचा समास ओळखा. आता कमलनयन, कमलनयन म्हणजे त्याची जर फोड केली तर कमलासारखे नयन, काय कमलासारखे नयन. आता कमलासारखे नयन म्हटल्यावर हा समास कोणता होणार आहे, तर तो होणार आहे कर्मधारय समास. ऑप्शनमध्ये आहे का कर्मधारय समास? नाही. मग कर्मधारय कशाचा उपप्रकार आहे, तो आहे तत्पुरुष समासाचा उपप्रकार, म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी तत्पुरुष समास याचे योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा जो प्रश्न आहे तो समोरचा प्रश्न बघूया. बघा मित्रांनो, आपण ही जी अँसर आहे ते आपण अँसर संभाव्य अँसर देतो. एखादा प्रश्न चुकला असेल बिलकुल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्कीच आपण कमेंटला रिप्लाय देऊया. यानंतर यथेष्ट, यथेष्ट या संधीची आपल्याला विग्रह करायचा आहे, तर त्याची संधीचे विग्रह होणार आहे यथा प्लस इष्ट, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न, गुरांचा समूह म्हणजे काय? काय म्हटलं जातं? खिल्लार, कळप, पुंजी आणि रास. तर गुरांच्या समूहाला म्हटलं जातं कळप, ऑप्शन क्रमांक बी कळप या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी अवतरण चिन्ह कोणते? आपण त्याला इन्व्हर्टेड कॉमा म्हणतो, तर या ठिकाणी अवतरण चिन्ह आहे ऑप्शन क्रमांक अ. त्याच पद्धतीने अशा पद्धतीने पहिल्यांदा आणि नंतर अशा पद्धतीने, म्हणजे या ठिकाणी हे अवतरण चिन्ह आहे, ऑप्शन क्रमांक अ हे या ठिकाणी अवतरण चिन्ह आहे. यानंतर समोरचा प्रश्न, तो काढतो हे वाक्य कसले उदाहरण आहे? कर्त्याला प्रत्यय नाही, कर्माला प्रत्यय नाही, वाक्य आहे कर्तरी प्रयोगाचं, ऑप्शन क्रमांक अ कर्तरी प्रयोग या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न बघूया. आई चाकूने भाजी कापते या वाक्यात कोणता शब्द करण विभक्ती दर्शवितो? करण म्हणजेच काय? साधन. काय करण म्हणजेच काय? साधन. मग या ठिकाणी चाकूने म्हणजे चाकू हे काय झालं या ठिकाणी साधन झालं, म्हणजेच करण विभक्ती झालं चाकूने, ऑप्शन क्रमांक ब चाकूने याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न बघूया. अचल, अचल या शब्दाचा या ठिकाणी समानार्थी विरुद्धार्थी नाही सांगितला, परंतु या ठिकाणी समानार्थी शब्द आपल्याला ओळखावा लागेल. स्थिर, चंचल, मोठा आणि स्त्री. तर या ठिकाणी चंचल नसणार आहे, मोठा नसणार आहे आणि स्त्री नसणार आहे. अचलचा असणार आहे स्थिर, म्हणजेच अचलचा समानार्थी शब्द आहे स्थिर, ऑप्शन क्रमांक अ स्थिर या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न, वासरू या शब्दाचे लिंग काय? ऑप्शन आहे पुल्लिंग, स्त्रीलिंग, बाललिंग आणि नपुसकलिंग. तर ऑप्शन या ठिकाणी आहे बघा वासरू आहे, वासरू आहे म्हटल्यावर नपुसकलिंग असणार आहे, ऑप्शन क्रमांक डी नपुसकलिंग याचं या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न बघूया, गायचे अनेक वचन काय? आता गाय या शब्दाचं अनेक वचन आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. ऑप्शन आहे गाय, गाया, गाई आणि गायाई. तर गाय या शब्दाचं अनेक वचन आहे गाई, ऑप्शन क्रमांक क या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न, धावणे आरोग्यासाठी चांगले असते या वाक्यात क्रियापद कोणते? धावणे आरोग्यासाठी चांगले असते, अस धातू आहे म्हणजेच या ठिकाणी क्रियापद आहे, म्हणजेच या ठिकाणी असते हे वाक्यामधलं क्रियापद असणार आहे. ऑप्शन क्रमांक डी असते याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न बघूया. मी आज स्वतः काम करणार आहे या वाक्यात आत्मवाचक सर्वनाम कोणते? मी आज स्वतः काम करणार आहे, आत्मवाचक सर्वनाम स्वतः असणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी स्वतःचा उल्लेख आहे म्हटल्यावर स्वतः हा या वाक्यातील आत्मवाचक सर्वनामाचं उदाहरण आहे. ऑप्शन क्रमांक क स्वतः याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास डॅश डॅश असं म्हणतात. तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा जो काही वाक्यातील शब्द असतो त्याला विशेषण असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक बी विशेषण याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न, ज्या समासात दुसरे पद महत्त्वाचे असून समासाचा विग्रह करताना गाळलेला शब्द विभक्ती प्रत्ययात लिहावा लागतो त्यास डॅश डॅश असे म्हणतात. आता जो काही ज्या समासात दुसरे पद महत्त्वाचे असून, दुसरं पद कशात महत्त्वाचं असतं? तत्पुरुष समासामध्ये. ऑप्शन क्रमांक बी तत्पुरुष समास याचं योग्य उत्तर आहे. पहिलं पद अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद महत्त्वाचं असतं, तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद महत्त्वाचे असते आणि या ठिकाणी बहुव्रीही समासामध्ये दोन्हीपैकी तिसऱ्याच पदाचा त्या ठिकाणी बोध होत असतो. यानंतर समोरचा जो प्रश्न आहे तो समोरचा प्रश्न बघूया. सिंहाच्या आवाजाला काय म्हणतात? गर्जना, चिवचिव, फुसफुस आणि कावकाव. तर सिंहाचा आवाजाला गर्जना म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक अ गर्जना, रिपीट झालेला प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक अ या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न 45, अति तेथे माती या ठिकाणी म्हण पूर्ण करायची होती. अति तिथे माती, ऑप्शन क्रमांक डी याचा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न बघूया 46, अकल खाती जमा या म्हणीचा अर्थ ओळखायचा आहे. अकल खाती जमा म्हणजेच आपलं काय? नुकसान होणे. ऑप्शन क्रमांक डी नुकसान होणे याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न बघूया. सेट ए बघतोय आपण, सेट ए ची या ठिकाणी उत्तर बघत आहे. यानंतर साधारणपणे मराठी भाषा कोणत्या लिपीत लिहिली जाते? रिपीट झालेला प्रश्न आहे, तर कालच्याच पेपरला सांगलीला रिपीट झालेला प्रश्न आहे शक्यतो. तर या ठिकाणी साधारणपणे मराठी भाषा कोणत्या लिपीत लिहिली जाते? तर मराठी भाषा देवनागरी लिपीमध्ये लिहिली जाते. ऑप्शन क्रमांक बी देवनागरी लिपी याचं योग्य उत्तर आहे. यानंतर समोरचा प्रश्न बघूया. 10चा 10वा घात म्हणजेच काय? तर 10 अब्ज. यानंतर समोरचा प्रश्न, अशुद्ध शब्द कोणता? अशुद्ध शब्द कोणता आहे? पक्षी, नवीन, ऊस आणि त्याग. तर यापैकी अशुद्ध शब्द आहे ऊस, कारण या ठिकाणी पक्षी शुद्ध आहे, नवीन शुद्ध आहे, त्याग शुद्ध आहे, परंतु ऊस हा अशुद्ध आहे, कारण ऊसला उकार असतो आणि अशा पद्धतीने ऊस शब्द लिहिला जातो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक क या ठिकाणी हा अशुद्ध शब्द आहे. यानंतर समोरचा आणि मराठी व्याकरणातला शेवटचा प्रश्न, सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आकर्षक समानार्थी आहे, मोहकही आहे, समानार्थी आहे, कुरूप हा या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक क कुरूप या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने जे काही GKचे 25 प्रश्न आपण याआधीच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतले आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न स्पष्टीकरणासह घेतलेले आहे. यामध्ये तुम्हाला काय अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्की तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.